So hey guys, welcome back to our YouTube channel. तुमच्या परत एकदा नवीन स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर काय, आज आहे दिवाळी, तर तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी आलो विक्रोळीला दिवाळी पहाट बघायला. तर ही बघा, ही बघू शकता तुम्ही, दिवाळी पहाट आता सुरू आहे. सर्वजण कुर्ता कुर्ता साडी बिडी घालून खूप सगळेजण आले, मचवतात. ते सगळं दाखवतं, शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, ब्लॉगला लाईक करा. चला भेटू पुढे. सो गाईज, अशा प्रकारे ही दिवाळी पहाट आहे. डीजे वगैरे चालू आहे. सर्वजण फुल एकदम कपडे बिपडे घालून मचवतात ते.
सर्व माझे विक्रोळीकरांचा मनापासून स्वागत करतो व आपल्या सर्वांना शुभ दीपावली आणि पाडव्याचा.
हे बघा, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी भाई. बाकी सगळं मजेत? हा, बनवणार ना, <laughs> टाकणार टाकणार. असे आपले मित्र परिवार भेटत असतो. काय, दिवाळी पहाट मध्ये मला येडे लोक भेटलेत. हे बघा, येडे लोक बघा. आणि हिने केस जरा स्ट्रेटनिंग केले तर दाखवतीये. गँग माझी ब्रह्मांड, सगळेजण स्टार. अरे, लग्नाला आलाय?
लग्नाला आलोय भावा.
हे काय, हे काय, हे काय?
कोण पोरगी बिरगी असेल तर शोधून द्या.
<laughs>
घालून ठेवलं हे मला लावून ठेवलंय.
बाय, मम्मीने आणलंय, मम्मीचं लावलंय का?
आम्हाला पण तुमच्या ब्लॉग मध्ये घ्या.
या या ना, या ना.
जय दिवाळी.
का, हॅपी दिवाळी बोलू, हॅपी दिवाळी. हा, येणार ना बाय, <laughs> येणार ना बाय.
सिंगल लड़की मत मैसेज करो आई ये देखो इसको, देखो इसको, देखो देखो, सबको देख रहे हैं, सबको देख रहे हैं.
<laughs> ये छावा है हमारा. <laughs>
वो कट वो कट कट.
नहीं नहीं, डालेगा, सब डालेगा, कट कुछ नहीं होता.
हमारे ग्रुप का चॉकलेट बॉय.
राजस्थानी लुक हे काय? What is this? हा, आता आहे, आता आहे का? हे बघा, मी आता आलोय संस्कृती दिवाळी पहाट. इथं माझे सगळे मित्र आहेत. मी जरा तिकडे होतो. हे बघा, खूप चांगली सजावट केली इकडे पण, ते पण दाखवतो तुम्हाला.
सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये.
तो काय, आता मी चाललोय दिवाळी संध्याला, तेच कपडे घालून चाललोय कारण की कुर्ते नव्हते घेतले. येतोय का बघा ते बरोबर. आणि मस्त गाडीवरून आम्ही तिघ जण चाललोय.
अरे बरोबर येतोय बाबा.
तर बघू तिकडे जाऊन काय धमाल मस्ती करतोय ते. सकाळी काय
आम्ही सकाळी तर आम्ही भेटलो नाही एवढं, अं,
हा एवढं काय दाखव,
कारण भाऊ बिझी होता.
कारण की आपला मागचा भाऊ बिझी होता,
सगळे बिझी होते, सगळे आपापले.
मागचा
मागचा भाऊ, मधला भाऊ, सगळे बिझी
त्यामुळे
मधला बिझी होता, मधला
होते.
मधला भाऊ तर एकटाच होता,
रॅपिडो मारत होता,
रॅपिडो मारत होता.
कोण नव्हत मधल्या भावाकडे कोणच नव्हतं, मस्त शांत होता.
सगळेजण बिझी होते.
हा, त्यामुळे आता सगळे मित्र
आता आम्ही परत चाललोय.
सगळेजण
मित्र परिवारच
हा
पर्सनल टाइम देत होते.
चालले. हा, सगळे मित्र परिवारच चालले आता.
हा
जाताना एकत्र जातो, येताना सगळे वेगवेगळे.
हा, येताना दोघं दोघंच जातात.
आता कसं जायचं?
सोड इथेच सोड ना.
इथून टाक, ब्रिज वरून टाक. अरे ब्रिज वरून टाक गाडी.
तो गाईस, मी आता आलोय इथं दीप संध्याला आलोय आणि इथं अभंग चालू आहे, ते तुम्हाला मी दाखवतो.
एक गोष्ट मी सांगू इच्छितो की पाच दिवसात आम्ही सात कार्यक्रम केलेत आणि आज घरी गेलोय.
खूप चांगला आवाज आहे त्यांचा आणि खूप चांगल्या पद्धतीने ते अभंग गातात ते दाखवतो तुम्हाला.
म्हणजे आज सकाळी पण नाही, काल रात्री घरी गेलो, आज सकाळी पण कार्यक्रम केले, पण आम्हाला दिवाळी आज पहिल्यांदा अनुभवायला मिळते इथे स्टेजवर सगळे लाईट बघून.
शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू मग पुढे. काय भाई,
त्यामुळे इतकी सुंदर अरेंजमेंट केली, एकदा जोरदार टाळ्या.
सब बढिया भाई.
संतांच्या बाणीला सखे सखे पंढरीला, सखे सखे पंढरीला, सखे सखे पंढरीला, सखे सखे पंढरीला. पंढरीची वारी पंढरीची वारी तुका.
हरी हरी करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. देव तुझ्यातच आहे अन तुझ्यातच राहिला. चल सखे चल ग सखे पंढरीला, अगं चल ग सखे चल ग सखे पंढरीला, अगं चल ग सखे चल ग सखे पंढरीला, अगं चल ग सखे चल ग सखे पंढरीला. आता वारीमध्ये तुकाराम महाराज भेटले. पुढे जरा चाललं तर तुका मका भेटला. तुका म्हणे मका तुम्ही विसावा का घेत. अहो रुपड भारी दिस देव विटेवरी उभं, काय रुपड सुंदर, मनी मनी तरी खरं, अशी पंढरीची माय उभी तुम्हा पाहायला. ए चल सखे चल ग सखे पंढरीला, अगं चल सखे चल ग सखे पंढरीला, अगं चल सखे ग सखे पंढरीला, अगं चल सखे चल ग सखे पंढरीला.
रात झाली अंधारू, भूत मागेचे जणू. भरली या कापरी, भीती जरा वाटली. रात झाली अंधारू, भूत मागेचे जणू. भरली या कापरी, भीती जरा वाटली.
हे नाथा म्हणे चला गप्प, भूत बीत काही नसतं, भोंदू लोक आहेत सारे, साधे बळी पण मोठ्या आशा दावत भरोसा. सखे पंढरीला करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. देव तुझ्यातच आहे अन तुझ्यातच राहिला. सखे चल सखे पंढरीला, सखे चल ग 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 सखे पंढरीला.